नमस्कार. मनातल्या आठवणी, मेघा अविनाश कुलकर्णी यांनी लिहिलेला हा लेख. वाचन स्वर दीपाली कात्रे. दार्जिलिंग. पेलिंग हे डोंगराच्या उतारावर वसलेलं छोटंसं खेडं, कांचनगंगा पर्वतराजीच्या कुशीतलं. पेलिंग सुरू होतानाच भेटते ती एक सुंदरशी नदी. नाव पण तिचं तिच्या इतकं सुंदर आहे हं, रंगीत रंगीत नदी. या नदीने पेलिंगमध्ये बोट पकडून नेलं आणि पेलिंग सुटेपर्यंत साथ सोडली नाही. पेलिंगमधूनच पर्वतारोहणाच्या कितीतरी मोहिमा सुरू होतात. आता आताशाच पर्यटकांच्या नजरेत भरलं आहे हे खेडं. त्यामुळे अजूनही आपली मूळची कोवळीक टिकवून आहे ते. सृष्टीदेवीने आपलं सगळं सौंदर्य उधळलं आहे इथे, अगदी विपुल हस्ताने. हवामान तर फारच लहरी. घटकेत कोवळं ऊन पडेल, लगेच ढग जमायला लागतील. बघता बघता अचानक समोरचा देखावा धुक्यात हरवून जाईल. हॉटेलच्या खोल्यांना पंखे, AC नव्हतेच मुळी, कायम कूल. खोलीची कुठलीही खिडकी उघडली तरी अप्रतिम देखावा समोर असायचा. हॉटेलवाल्याची रसिकता काय वर्णावी. बाथरूममधल्या कमोडसमोर भिंतभर काचेची खिडकी होती. <laughs> म्हणजे पलीकडे दरी असल्याने कमोडवर बसलेल्याला कोणीही बघू शकत नव्हतं, पण त्याला मात्र समोरचा नजारा मनसोक्त बघायला मिळावा हा उदात्त हेतू असावा त्यामागे. How romantic न? पहाटे 4:30ला जाग आली. दार उघडून मोकळी हवा घ्यावी म्हणून बाहेर आले आणि ओ हो, समोरचा सूर्योदय होत होता. पर्वत शिखराच्या मागून सूर्य उगवण्याआधीचा तो लालिमा, त्यानंतर वर येणारं ते बिंब, आजूबाजूच्या बर्फाच्छादित शिखरांवर पडणारं त्याचं प्रतिबिंब, हळूहळू सोनेरी होत होत नंतर स्वच्छ शुभ्र चमकायला लागली सगळी शिखरं. कांचनगंगा रेंजची बहुतेक सगळी शिखरं दिसत होती तिथून. दार उघडं टाकून खोलीतल्या बेडवर बसून तो सोहळा मन भरून बघता आला.
दार्जिलिंगच्या टायगर हिल्सवर हुकलेला सूर्योदय असा अवचित समोर येईल हे रात्री झोपताना माहीतच नव्हतं. संध्याकाळपासून आकाश ढगांनी भरलेलं असल्याने खोलीसमोरचं कांचनगंगा शिखर ढगाआड दडलेलंच राहिलं होतं. पुढच्या दारानेही नजारा दिसतोय हे कळलंच नव्हतं आम्हाला तोवर. आम्ही आपले बाथरूममधून दिसणाऱ्या दरीच्या नजाऱ्यावरच फिदा होतो. इथे बघण्यासारखे आहेत मोठमोठाले धबधबे, तलाव, नद्या, डोंगर, निरागस माणसं, सगळा निसर्ग. मानवनिर्मित काहीही नाही. माणसं निसर्गाशी एकरूप झालेली आहेत आणि त्याची राखणदारही आहेत. चॉकलेटचा कागदही कोण्या पर्यटकाला खाली टाकू देत नाही. त्यांनी तसं केलं नसतं तर? रिंबी फॉल्स हा रंगीत नदीवरचा सुंदरसा धबधबा. त्याहून मोठा कांचनगंगा फॉल्स. तो जिथून सुरू होतोसं वाटतं तिकडे बघताना डोक्यावरच्या टोप्या पडतात खाली. इतका उंचावरून कोसळतो. मध्येच काही अंतर कोसळल्यावर एक नैसर्गिक कपार निर्माण झाली आहे डोंगरात. साधारण 100 एक माणसं आरामात जेवायला बसतील इतकी मोठी आहे ती. त्यावर धबधब्याची एक धार स्वतःला सांभाळत पडते. त्यात आंघोळ करता येते. आम्ही लगे हातो घेतल्या करून आंघोळी करताना कानात लिरिलच्या जाहिरातीचे सूर घुमत होते. ला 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 ला. सुस्नात होऊन गेलो. खेचो पारली लेक बघायला. गाड्या पार्क केल्या. तिथून लेकपर्यंतचा जाणारा लांबलचक रस्ता घनदाट अरण्यातून जातो. इतकं घनदाट अरण्य की आपल्या शरीराचा रंगही त्या झाडीमुळे हिरवा वाटायला लागतो. छोटीशी पायवाट जाते जेमतेम, बाकी गच्च झाडी, पक्ष्यांचं कुजन अधूनमधून, बाकी निबिड शांतता, अतिशय रम्य वातावरण. रस्त्याच्या सुरुवातीलाच एक बौद्ध मंदिर. बौद्ध लोकांचं धार्मिक स्थळ तर आहेच ते, पण हिंदू लोकांचीही नाळ त्या स्थळाशी जोडलेली आहे ती अशी. वनवासात असताना पांडवांच्या मातेला तहान लागली होती. त्यावेळी एकामागून एक पांडव पाण्याच्या शोधात गेले आणि यक्षाच्या हाती मृत्युमुखी पडले. तेच हे यक्षाचं तळं. वरून बघितलं तर या तळ्याचा आकार मानवी पायाच्या ठशासारखा दिसतो.
तळ्यात खूप मोठे मासे आहेत, चांगले दोन दोन हात लांबीचे. आणि आजूबाजूच्या गर्द झाडीतलं एक पान पण त्या तळ्यात पडू देत नाही तिथले राखणदार पक्षी. अशी समजूत आहे हा तिथल्या रहिवाशांची. आमची काही हिंमत झाली नाही बाबा तळ्याचं पाणी चाखून बघण्याची. यक्षाने प्राण हरण केले तर कोणी युधिष्ठिरासारखं नव्हतं ना, बरोबर? आमच्या यक्षाच्या प्रश्नांची उत्तरं अशी अचूक उत्तरं द्यायला. बाकी होतं खरं ते जंगल आणि ते तळं. ते गूढ असं वाटलं, धुक्यानं वेढलेलं, नीरव शांततेत स्वतःतच रमल्यासारखं वाटणारं. नीरव शांततेत स्वतःतच रमल्यासारखं वाटणारं असं दार्जिलिंग. धन्यवाद.